I News.
राज्य परिवहन महामंडळाच्या Satana आगारातून साक्रीच्या दिशेने 3 वाजता निघालेल्या बसच्या चालकाला अचानक चक्कर आल्याने प्रसंगावधान राखत चालकाने सोमपूरजवळ बस नाल्यात उतरवल्याने मोठा अपघात टळला. Satana आगारातून दुपारी 3 वाजता Satana Sakri via Dighave बस रस्त्यावर धावत असताना सोमपूरजवळ चालकास अचानक प्रकृती अस्वस्थ जाणवू लागल्याने बस थांबवण्याच्या प्रयत्नात असताना अंगाला घाम व ताप चढल्याने चक्कर आल्याने प्रसंगावधान राखत चालकाने बस रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्यात उतरवली व प्रवाशांचा जीव वाचवला. वाहकाने घडलेल्या घटनेची माहिती आगार प्रमुख राजेंद्र आहिरे यांना कळवली. आहिरे त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचलेत. चालक GR Gaikwad यास वैद्यकीय उपचारासाठी ताहराबाद येथे दाखल करण्यात आले, तर प्रवाशांना पर्यायी बसमधून रवाना करण्यात आले.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, Satana आणि नामपूर रोड, Satana.